Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अनिल देशमुख यांचे वक्तव्य निराधार आणि बिनबुडाचे व राजकीय अभिवेशातून केलेले आहे. राहुल देशमुख यांनी एका तरुणीच्या आत्महत्येप्रसंगी काही विशिष्ट समाजाच्या लोकांना नजरेसमोर ठेवून संशय येईल अशा प्रकारचे पत्रक काटोल परिसरात वाटले. जातीय सलोखा बिघडवीत भाग होता असे पोलिसांना वाटले, त्यातून ती केस अटक झाली आहे. पोलीस पोलिसांचे काम करत असतात, परंतु पराभव समोर दिसतोय. काही ना काही कुरापती काढायच्या, सरकारला आणि भाजपाच्या नेत्यांना, विशेषतः गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायचे, हा त्यांचा नियोजित कार्यक्रम आहे. परंतु जनता या विषयाला भीक घालत नाही आणि आम्हीही भीक घालत नाही.
अनिल देशमुख यांचं वक्तव्य निराधार आणि बिनबुडाचं व राजकीय अभिनिवेशातनं केलेलं आहे. राहुल देशमुख यांनी एका तरुणीच्या आत्महत्येप्रसंगी काही विशिष्ट समाजाच्या लोकांना नजरेसमोर ठेवून संशय येईल अशा प्रकारचं पत्रक त्या ठिकाणी काटोल परिसरात वाटलं आणि त्यामुळं निश्चितच जातीय सलोखा बिगडीव पाहत होता असं पोलिसांना वाटलं आणि त्यातना ती केस झालेली आहे, त्यातनं अटक झालेली आहे आणि त्याच्यामुळे पोलीस पोलिसांचं काम करत असतात. परंतु आता पराभव समोर दिसतोय म्हणून काही ना काही कुरापती काढायच्या आणि सरकारला आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, विशेषतः गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आमच्या देवेंद्रजींना टार्गेट करायचं, हा त्यांचा नियोजित अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. परंतु जनता या विषयाला भीक घालत नाही, आम्ही भीक घालत नाही.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.